आज दुपारच्या जेवणासाठीचा बेत आहे शेवगा बटाट्याची मस्त रसेदार भाजी. त्यासाठी शेवगा स्वच्छ धुवून घेतला, त्याचे साल काढून त्याचे तुकडे करून घेतले. तसंच बटाटाही स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घेतले आणि त्याचे मोठ्या आकाराचे तुकडे करून घेतले. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये शेवगा आणि बटाटा घालायचा. त्यावर लगेच अर्धा छोटा चमचा हळद, पाव चमचा मीठ घालायचं. हे सगळं एक मिनटासाठी व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे हळद आणि मीठ शेंगांना आणि बटाट्याला व्यवस्थित लागेल. आणि त्यामध्ये आता 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घालायचं आणि झाकण ठेवून मंद गॅसवर शिजत ठेवायचं. शेवगा शिजेपर्यंत आपल्याला वाटण बनवून घ्यायचे. त्यासाठी 2 मोठे कांदे आणि 1 टोमॅटो लांब चिरून घेतला. कांदा आणि टोमॅटो चिरताना एक प्लेट घ्यायची आणि त्याच्यामध्येच कांद्याची साल, टोमॅटोचं बी सगळं एकत्र करायचं, म्हणजे नंतर ओट्या स्वच्छता करताना सोपं जातं. कांदा आणि टोमॅटोबरोबर लसूण सोलून घ्यायची आणि आलं आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. आता एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये लांब चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत मंद गॅसवर परतून घ्यायचा. कांदा चांगला भाजला की त्यामध्ये आलं आणि लसूण घालायचं आणि तेही कांद्याबरोबर 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आता कांदा, आलं, लसूण व्यवस्थित भाजलं आहे, ते आता पॅनच्या एका बाजूला करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला 2 चमचे पांढरे तीळ घ्यायचे. तीळ भाजायचे नाही, फक्त गरम करून घ्यायचे आणि त्यामध्ये 2 चमचे सुकं खोबरं घालायचं. हे सुकं खोबरं मी भाजून ठेवलेलं आहे, त्यामुळे ते फक्त मी गरम करून घेणार आहे. पण तुमच्याकडे जर भाजलेलं सुकं खोबरं नसेल, ते कच्चं असेल तर तीळ घालण्यापूर्वी सुकं खोबरं घाला. ते थोडं 1-2 मिनिटांसाठी भाजून घ्या आणि मग त्यामध्ये तीळ मिसळा. आता सगळं एकत्र मिसळून घ्यायचं आणि त्यामध्ये टोमॅटो घालायचं. टोमॅटो आपल्याला भाजायचा नाही आहे, फक्त सगळ्या मसाल्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आणि सगळं मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. हे सगळं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता वाटण एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. एवढ्या वेळेपर्यंत शेवगा आणि बटाटाही शिजला आहे. आता आपण फोडणी देऊ. आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्ता यांची फोडणी करायची आणि आपण जे वाटण करून घेतलं आहे ते वाटण घालायचं आणि मंद गॅसवर मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता त्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि मोठे 2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि मसाला करपू नये म्हणून एक अर्धी वाटी गरम पाणी घालायचं. आता हा मसाला पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे, कारण जेवढा मसाला चांगला तेलामध्ये भाजला जाईल तेवढी भाजीला चांगली चव येईल. आता मसाला तयार आहे. मसाल्याला सगळ्या बाजूने छान तेल सुटलं आहे. आता मसाल्यामध्ये शिजवलेला शेवगा आणि बटाटा घालायचा. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, फक्त शेवगा आणि बटाटा घालायचा आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा. तुम्हाला जर शेवगा बटाट्याची सुकी भाजी आवडत असेल तर इथे पाणी घालायचं नाही. मसाल्यामध्ये शेवगा बटाटा छान मिसळून घ्यायचा आणि झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं, म्हणजे आपली सुकी भाजी तयार. पण इथे मी शेवग्याची रस्सा भाजी बनवते, त्यामुळे मी शेवगा बटाटा शिजवलेलं जे पाणी आहे ते पाणी आता या मसाल्यामध्ये घालणार आहे. भाजी थोडी जास्त घट्ट वाटते म्हणून मी यामध्ये पुन्हा 1 वाटी गरम पाणी घातलं आहे. तुम्हाला भाजी कशी हवे, जास्त घट्ट हवे किंवा पातळ हवे, त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची. तसंही आपला बटाटा आणि शेवगा शिजलेला आहे, पण मसाल्यामध्ये एक 2-3 मिनिटांसाठी शिजला तर त्याची चव अजून वाढते. आता आपला मस्त झणझणीत असा मसालेदार शेवगा बटाटा रस्सा तयार आहे. याच्याबरोबर खाण्यासाठी गरमागरम ज्वारीची भाकरी बनवून घेऊ. हा शेवगा बटाटा रस्सा चपाती, फुलका, भाताबरोबर छान लागतोच, पण भाकरीबरोबर खूप अप्रतिम लागतो. तर अशी ही झणझणीत मसालेदार शेवगा बटाटा रस्सा भाजी आणि गरमागरम भाकरी एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.